महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे इयत्ता बारावीची परीक्षा आजपासून सुरू झाली आहे. कोकण विभागीय मंडळाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेवीस परीक्षा केंद्रांवर आठ हजार दोनशे ब्याण्णव विद्यार्थी, तर रत्नागिरी जिल्ह्यातील अडतीस केंद्रांवर पंधरा हजार सातशे दहा विद्यार्थी परीक्षा देत आहेत. दोन्ही जिल्हे मिळून यंदा एकूण चोवीस हजार दोन विद्यार्थी बारावीच्या परीक्षेला सामोरे जात आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळांमध्ये बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वीच म्हणजे सकाळी साडेदहा वाजता केंद्रावर प्रवेश देण्यात आला. त्यापूर्वी कॉपीमुक्त परीक्षा अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांना सूचना आणि त्यांची तपासणी करण्यात आली. कॉपीमुक्त अभियानासाठी भरारी पथके आणि सीसीटीव्ही व्यवस्था करण्यात आली.
आपल्या या एच एस सी बोर्ड परीक्षेसाठी पंदूर हायस्कूल हे सेंटर आहे. या सेंटरमध्ये एकूण बारावीची तीनशे त्रेचाळीस मुलं बसलेली आहेत. आवळेगाव हायस्कूल आणि पंदूर हायस्कूलची मिळून दोनशे त्रेचाळीस, आवळेगाव हायस्कूलची चौतीस विद्यार्थी आहेत आणि पंदूर हायस्कूलचे तीनशे नऊ विद्यार्थी, असे एकूण तीनशे त्रेचाळीस विद्यार्थी बसलेले आहेत.
सर, किती दिवस ही एक्झाम परीक्षा चालणार आहे?
आता ही परीक्षा आमची फेब्रुवारीला सुरू झाली, ती मार्च वीसपर्यंतही चालणार आहे परीक्षा. ऑप्शन सब्जेक्ट असल्यामुळे, सायन्सचे सब्जेक्ट असल्यामुळे, I T subject धरून सर्वसाधारणपणे वीस मार्चपर्यंत ही परीक्षा चालेल.
विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली आहे का योग्य पद्धतीने, कुठल्याही प्रकारचं कॉपी प्रमाण होऊ नये यासाठी?
हां, विद्यार्थ्यांना प्रथम प्रवेश आतमध्ये वर्गामध्ये प्रवेश देण्या अगोदर विद्यार्थ्यांची चेकिंग केलेली आहे. सर्व शिक्षक एकत्र येऊन प्रत्येक विद्यार्थ्याचे पॅड असेल किंवा आणखी काय असेल साहित्य, याची चेकिंग करूनच आम्ही वर्गामध्ये पाठवलेलं आहे.